नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE. स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी चुकली आहे, तर अशा लाडक्या बहिणींना त्याला सध्या एक बातमी आहे. ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी चुकली आहे, तर आता अशा लाडक्या बहिणींना जो काही फिजिकल व्हेरिफिकेशनचं जे काही ऑप्शन दिलं आहे, ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी चुकली आहे, अंगणवाडी सेविका मार्फत ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी चुकली आहे, अशा लाडक्या बहिणीची ई केवायसी आता दुरुस्त होण्यासाठी जे काही प्रक्रिया आहे, जे काही प्रोसेस आहे, ते आता सुरू झालं आहे. ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी चुकली आहे, आता दुरुस्तीचं जे काही प्रोसेस आहे ते आता सुरू झालं आहे. तर काही ठिकाणी ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी चुकली आहे, अंगणवाडी सेविका मार्फत जे काही ई केवायसी चुकली आहे ते आता फिजिकल व्हेरिफिकेशन ते सुरू झालं आहे. म्हणजेच अंगणवाडी सेविका ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी चुकली आहे, अशा लाडक्या बहिणीची ई केवायसी आता दुरुस्त करत आहेत. तर यामध्ये ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी चुकली आहे, तर काही ठिकाणी ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी चुकली आहे, जे काही यादी आहे ते आता आली आहे. तर काही ठिकाणी ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी चुकली आहे, ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी चुकली आहे, अशा लाडक्या बहिणीची जे काही यादी आली आहे, त्या यादीनुसार ज्या लाडक्या बहिणी ज्या लाडक्या बहिणीचं त्या यादीमध्ये नाव असेल, त्या लाडक्या बहिणीच्या घरी जाऊन अंगणवाडी सेविका आणि जे काही अधिकारी आहेत त्यांच्या घरी जाऊन जे काही ई केवायसी चुकली आहे तर ते ई केवायसी दुरुस्त करत आहेत. खूप साऱ्या लाडक्या बहिणीची ई केवायसी चुकली आहे, तर घरामध्ये म्हणजेच कुटुंबामध्ये कुणी नोकरीवर आहे का, तर अशा खूप साऱ्या चुका झाल्या आहेत. खूप साऱ्या लाडक्या बहिणींनी आहे असं टिक केलं आहे. आता तेच ई केवायसी दुरुस्त आता करून घेत आहेत. म्हणजेच अंगणवाडी सेविका मार्फत आता ई केवायसी दुरुस्त ही होत आहे. जर तुमचं यादीमध्ये नाव नसेल किंवा काही ठिकाणी याद्या आल्या नसतील, कृपया तुम्ही अंगणवाडी सेविकांना जाऊन भेटा किंवा महिला व बालविकास कार्यालयामध्ये जाऊन जे काही ई केवायसी चुकलं आहे तिथूनही तुम्ही एक शिफारस पत्रही तुम्ही तिथे देऊ शकता. तर लवकरात लवकर ई केवायसी ही दुरुस्त करून घ्या. आणि जे काही शिफारस पत्र आहे जर तुमच्याकडे नसेल तर कृपया कमेंट करून नक्की सांगा. जो काही फॉर्म आहे तो तुम्हाला मिळून जाईल. ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी झाली नाही तर अशा लाडक्या बहिणींना एक लेखी अर्ज करायचा आहे आणि हा अर्ज लिहायचा कसा याबद्दल सविस्तर माहिती डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. कृपया ते व्यवस्थित वाचून एका पेजवरती लिहून घ्या आणि तेच अर्ज तुम्हाला महिला व बालविकास कार्यालयामध्ये किंवा तहसील कार्यालयामध्ये म्हणजेच तहसीलदार साहेबांना तुम्ही हे अर्ज देऊ शकता किंवा अंगणवाडी सेविकांना हा अर्ज देऊ शकता, जेणेकरून की हा अर्ज तुमचा पुढे पाठवतील आणि लवकरच याबद्दल पडताळणी होईल. तर समजा ई केवायसी चुकली आहे आणि ती लाडकी बहीण या योजनेमध्ये पात्र आहे, फक्त तुम्हाला एक लेखी अर्ज हा द्यायचा आहे. ई केवायसी मुदतवाढ मिळो ना मिळो, परंतु तुम्हाला लेखी अर्ज देणे हे खूप महत्वाचं आहे.
जर तुम्हाला या अर्जाचा नमुना पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, कृपया तिथे तुम्ही एका पेजवरती लिहून घ्या आणि जसा तसा अर्ज सबमिट करा. आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला होता, जो काही अर्ज क्रमांक आहे तुमचा, तोच अर्ज क्रमांक तिथे टाकायचा आहे आणि सबमिट करून द्यायचा आहे. आणि ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी झाली आहे परंतु हप्तेही आले नाही, नोव्हेंबर डिसेंबर हा हप्ता त्यांना आला नाही, तर कृपया तुम्ही एक फॉर्म भरायचा आहे आणि तो फॉर्म अंगणवाडी सेविकांना किंवा महिला व बालविकास कार्यालयामध्ये जमा करायचा आहे, जेणेकरून की आमची ई केवायसी झाली आहे परंतु आम्हाला हे हप्ते आले नाही. तर अशी माहिती मिळत आहे की जानेवारीचं जो काही हे वितरण होईल, जानेवारीचं जे काही वितरण होईल त्यावेळेस नोव्हेंबर डिसेंबर हे हप्ते मिळून जातील. तरीही तुम्ही अर्ज द्या, लेखी अर्ज द्या, जेणेकरून की जो काही हप्ता थांबलेला आहे तो हप्ता सुरळीतपणे चालू करा. आमची ई केवायसी व्यवस्थित झालेली आहे आणि मी त्या योजनेत पात्र आहे, परंतु नोव्हेंबर आणि डिसेंबर हा हप्ता आला नाही. कृपया जो काही हप्ता थांबला आहे तो हप्ता लवकरात लवकर चालू करावा, असा एक लेखी अर्ज किंवा एक फॉर्म तुम्ही तिथे सबमिट करू शकता. जर हा फॉर्मचा नमुना पाहिजे असेल तर कृपया कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला जो काही फॉर्म आहे तो मिळून जाईल. ज्या लाडक्या बहिणीचे पैसे थांबले आहेत अशा लाडक्या बहिणीसाठी जो काही फॉर्म आहे तो मिळून जाईल. कृपया कमेंट करून नक्की सांगा. अंगणवाडी सेविका आता घरोघरी जाऊन ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी चुकली आहे, आता अशा लाडक्या बहिणीची ई केवायसी दुरुस्त करून घेत आहेत.